नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जमीन खरेदी आधी आता मोजणी मग रजिस्ट्री. लक्षात घ्या की शेती खरेदीनंतर होणारे जे काही जमिनीचे वाद आहेत ते कायमचे संपुष्टात आणण्यासाठी आता आधी मोजणी मग रजिस्ट्री हे जे काही धोरण ते महसूल विभाग राबवणार आहे. तर यासाठी जसं की राज्यात लवकरच शेतजमीन मोजणीची जी काही मोहीम या ठिकाणी राबवण्यात येणार असून येत्या तीस सप्टेंबरपर्यंत गावठाणांचे जसं की मॅपिंग पूर्ण होईल. यामध्ये जसं की लक्षात घ्या की शेत खरेदी केल्यानंतर बांध असेल किंवा रस्त्याचा जो काही ताबा यावरनं वाद निर्माण होतात आणि वादांमुळं कोर्ट कचेरी किंवा गुन्ह्यांचे जे काही प्रमाण आहे ते या ठिकाणी वाढलेले पाहायला मिळते. तर लक्षात घ्या की सातबारा उतार्यावरील ज्या काही नोंदी आणि प्रत्यक्ष जमीन क्षेत्रातील जे काही तफावतीमुळं हे जे काही वाद आहेत ते नेहमी आपल्याला पाहायला मिळतात किंवा हे जे वाद निर्माण होतात. त्यामुळं शेतकऱ्या <clears throat> जसं की शेतकऱ्याची जी काही जमिनीची जी काही मोजणी करून कायमस्वरूपी ज्या काही खुणा आणि हद्द निश्चित करण्यासाठी राज्यव्यापी मोहीम या ठिकाणी राबवण्याची जी काही होणारी मागणी विचारात घेता या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महसूल विभागानं आधी मोजणी मग रजिस्ट्री असं जे काही धोरण आहे ते राबवण्याची या ठिकाणी तयारी सुरू केलेली आहे. तर लक्षात घ्या की आता <clears throat> सातबारा सातबारा नोंदीमधील ज्या काही त्रुटी आणि पोटहिस्सा दुरुस्तीच्या ज्या काही अभावामुळं वाद निर्माण झाल्याचं या ठिकाणी सरकारच्या लक्षात आलं असून सरकारने या ठिकाणी डिजिटल इंडिया लँड रेकॉर्ड अंतर्गत जसं की सत्तर टक्के गावांचे गावांचे जे की स्कॅनिंग पूर्ण केले. आता येत्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गावठाणांचे जे काही मॅपिंग आहे ते पूर्ण होईल. त्यानंतर सहा महसुली विभागांमधील प्रत्येक तीन तालुक्यांमध्ये या ठिकाणी पोट हिस्सा मोजणीचा जो काही पायलट प्रोजेक्ट आहे तो या ठिकाणी राबवला जात आहे. या अंतर्गत लक्षात घ्या की चार लाख सत्याहत्तर हजार सातशे चौऱ्याऐंशी पोट हिस्स्याची जी काही मोजणी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे जे काही नियोजन या ठिकाणी आहे. तर <clears throat> यामध्ये मोजणीचे जे काही होणारं डिजिटल डिजिटलायझेशन लक्षात घेता लक्षात घ्या की पुढील तीन वर्षामध्ये राज्यातील सर्व पोट हिस्स्याची जी काही मोजणी आहे ती पूर्ण करून या ठिकाणी अभिलेख आणि नकाशे अद्ययावत केले जातील, म्हणजे एकंदरीत ते अपडेट केले जातील. यासाठी असं की मोजणीचे जे काही शुल्क आहे ते दोनशे रुपयापर्यंत कमी करण्यात आले असून त्यामुळे शेतकरी जे आहेत ते आता पुढे येऊन मोजणी करून घेतील. आणि त्याचबरोबर लक्षात घ्या की याकरिता एक हजार दोनशे रोवर आणि ड्रोन्स या ठिकाणी खरेदी करण्यात येणार आहेत. तर जी आय तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी मोजणीचं जे काही डिजिटल डिजिटलायझेशन या ठिकाणी केलं जाईल. जस जसं की पुढील दोन वर्षामध्ये आधी मोजणी मग रजिस्ट्री धोरण या ठिकाणी राबवलं जाईल, ज्यामुळे जसं की जमिनीचे वाद या ठिकाणी कायमचे संपुष्टात येतील. तर एकंदरीत मित्रांनो या सगळ्या <clears throat> धोरणाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर तुमच्या नातेवाईक मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आणि पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.